नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. महाडजवळ भीषण अपघात झाला आहे. भरधाव टॉईंग व्हॅनने 6 जणांना जागीच चिरडले आहे. त्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला आहे. नेमकं हा अपघात कसा घडला याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. मुंबई गोवा महामार्गावर गुरुवारी मध्यरात्री वीर रेल्वे स्टेशनजवळ उभ्या असलेल्या 6 जणांना भरधाव गोईंग व्हॅनने जोरदार धडक देत चिरडत नेले. या भीषण अपघातामध्ये महाडमधील चौघांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. महाडमधील काही तरुण माणगाव दिशेने जात असताना त्यांच्या वाहनातील डिझेल संपल्याने ते महामार्गालगत उभे होते. त्याच दरम्यान मागून येणाऱ्या एका टोईंग व्हॅन क्रमांक MH 14 CM 309ने उभ्या असलेल्या या 6 जणांना जोरदार धडक देत जवळपास 5 ते 10 फूट फरफटत नेले. हे सर्व त्यांच्या स्कॉर्पिओने जात होते. ही धडक इतकी जोरात होती की स्कॉर्पिओ देखील जवळपास 50 फूट लांब फेकली गेली. या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. अपघाताचे वृत्त समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. हे सर्व तरुण महाड शहरातील असल्याने महाडमध्ये धाव घेतली होती. मयत व्यक्तींमध्ये सूर्यकांत सखाराम मोरे राहणार नवेनगर, साहिल नथुराम शेलार आणि प्रसाद रघुनाथ नातेकर राहणार कुंभाराळी, समीप सुधीर मिंडे राहणार दासगाव यांचा समावेश आहे. तर सूरज अशोक नलावडे, शुभम राजेंद्र मातळ या दोघांवर मुंबई येथे विविध रुग्णालयांमध्ये उपचार देखील सुरू आहे. या भीषण अपघाताबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.